Hello everyone, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. तुमचे असे पापड डबल डबल काय ट्रिपल चौपल फुगले पाहिजेत अशा पद्धतीने तुम्ही पापड बनवाल तर एकदम छानपैकी पापड तुमचेही होतील. एकदम पातळ असे मऊसूद असे पापड खायचे असतील तर नक्कीच हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पूर्ण टिप्स व काही ट्रिक्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचेही पापड एकदम चौपट फुलतील. अशा पद्धतीने तुम्ही पापडाची पीठ मळा लाटून ठेवताल, कशा पद्धतीने वर्षभर टिकण्यासाठी ते वाळवायचे ह्याचा फुल डिटेलमध्ये मी व्हिडिओ तुमच्याकडे शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला पापड लाटायचे आहेत किंवा तळायचे आहेत. कमी तेल पिणारे पापड तुम्हाला बनवायचे असतील तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊन घरच्या घरी मसाला बनवून एकदम छानपैकी रामबंधूसारखे पापड तुम्ही घरी बनवू शकता. त्या जे काही ट्रिक्स आहेत त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा. तळायचे कसे, कारण की हे तेल कमी पडले आहे पापड तळण्यासाठी. एकदम चौपट फुलणारे पापड आपले तयार होतात. त्यासाठी कढईमध्ये जास्त तेल घेऊन चिमट्याच्या साहाय्याने एकदम हलक्या फुलक्या कमी गॅसवरतीच आपल्याला पापड तळायचे आहेत, म्हणजे पांढरे शुभ्र पापड आपले तयार होतात. भाज्याच्याही काही ट्रिक्स आहेत, त्याचा सेपरेट मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल की कशा पद्धतीने आपल्याला जास्त तेलामध्ये पापड एकदम कुरकुरीत व खुसखुशीत व न जळता भाजायचा आहे. काही टिप्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचेही पापड अगदी विकतच्या मसाल्याचा वापर केल्यासारखे पापड बनतील. एकदम छानपैकी पापड बनवायचे असतील तर अशा पद्धतीने बनवून पहा. एकदम छानही लाटायलाही एकदम मऊसूत लाटता येईल. अशा पद्धतीने तुम्ही पापड लाटाल तर. व पीठ मळायचे कसे तेही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणजे तुमचे पापड अजिबात चुकणार नाहीत. एकदम योग्य पद्धतीने मी तुम्हाला इथे पापडाची पीठ दळून आणण्यापासून ते वाळून तळण्यापर्यंत मी हा फुल व्हिडिओ तुमच्याकडे शेअर करणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला पापड बनवायचे आहे. ज्या सहसा काही काही लोक की उडदाची अर्धी डाळ घेतात व मुगाची निम्मी असे मिक्स डाळीचे पापड बनवतात. मिक्स डाळीचेही छान होतात, पण जास्त उडदाच्या प्रमाणात बनवले की एकदम पांढरे शुभ्र व उडदाच्या डाळीने जास्त पापड फुलतात. उडदाच्या डाळीमध्ये उष्णता असते, पण आपल्याला पाप पापडही किती आपण एक नाही तर दोन जास्तीत जास्त खातो. त्यासाठी उडदाची डाळ आपल्या पोटामध्ये जाण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही पापड बनवून खाताल तर एकदा कराल तर वर्षभर खाताल, एक काय दोन वर्षही तुमचे पापड एकदम छानपैकी राहू शकताल. ह्या काही ट्रिक्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचेही पापड एकदम रामबंधूसारखेच विकतचे पापड तुम्ही घेऊन येता मार्केटमधनं तसे होतील.
करायलाही जास्त लाटायलाही मेहनत लागणार नाही, कारण की आपण पापडाचे पीठ असे सैलसर मळून कमी पिठीचा वापर करून एकदम छानपैकी पापड आपण लाटणार आहोत. त्याचाच हा फुल व्हिडिओ डिटेलमध्ये तुमच्याकडे मी शेअर करणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला पापडाचे पीठ मळायचे आहे, मसाला कसा काढायचा आहे, किती प्रमाणात सर्व सामग्री घ्यायची आहे. चला तर पाहूया कशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पापड बनवायचे आहेत. येथे मी पापडाच्या मसाल्यासाठी दोन चमचे मिरी घेतली आहे, पन्नास ग्रॅम पापड खार घेतला आहे. एक किलो पापडाचे पीठ आपण आज मळणार आहोत, त्यासाठी पन्नास ग्रॅम पापड खार पुरेसा होतो. अर्धा चमचा हिंग घ्यायचं, कारण की आपल्याला जे विकतचे पापड मसाल्याची पुडी आणतो त्यात हे सर्व सामग्री असते. व एक तांब्या पाण्यामध्ये आपल्याला हे पापड खार फक्त उकळण्यासाठी घालायचे आहे. हो, हीच एक ट्रिक आहे ज्याने तुमचे पापड लाल पडणार नाही किंवा काळसर पडणार नाही. ह्या पाण्यामध्ये आपल्याला पापड खार उकळून घ्यायचा आहे व जी मिरी कुटली आहे ती कोरड्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. इथे मी दोन किलो पीठ एकदाच दळून आणले होते, त्यातले निम्मे पीठ घेतले व दोन किलो पीठा उडदाच्या डाळीसाठी इथे मी पावशेरच मुगाची डाळ घेतली आहे. एवढ्याच प्रमाणात आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. एकदम पांढरी शुभ्र पापड बनवायचे असतील मऊ लुसलुशीत तर अशा पद्धतीने तुम्ही कधीतरी एकदा डाळ घेऊन पहा व मस्तपैकी तुमचेही पापड बनतील. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पापड करून पहा, एकदम छानपैकी रुचकर असे आपले पापड तयार होतात. नंतर जे पापड खारचे पाणी आपण उकळून ठेवले आहे ते थंड करण्यासाठी ठेवायचे व पिठामध्ये मिरी, मीठ व हिंग मिसळून सर्व कोरडे पीठ एकत्र मिक्स करायचे आहे. ह्या काही ट्रिक्स आहेत ज्याने तुमचे पापड लाल बनत असतील तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पाहून तुमचेही पापड एकदम छानपैकी बनवू शकता. कारण की मिरी तो काय काय लवंगाही घालतात, मिरी पाण्यामध्ये टाकली उकळत्या तर त्याचा रंग पाण्याला उतरतो व आपले पापड लालसर होऊ शकतात. त्यासाठी ह्या पद्धतीने तुम्ही पापड करून पहा, एकदम छानपैकी पापड बनतील. हे पापड खारचे पाणी अशा पद्धतीने पांढरे झाले आहे. ह्या ह्या काही ट्रिक्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. पापड खारचे पाणी आपल्याला एकदम थंड होऊन द्यायचे आहेत. गरम पाण्यात आपल्याला पापडाचे पीठ मळायचे नाही, त्याच्यामुळे पापड आपले व्यवस्थित येऊ शकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्या. एक रात्र आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचे आहे. पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला पीठ भिजत ठेवायचे आहे. पीठ भिजल्यामुळे पापड लाटायलाही त्रास होत नाही किंवा ते चांगले भिजले नाही तर त्याच्यात गिटुळ्या गिटुळ्या राहू शकतात. त्याच्यामुळे एक रात्र पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला पीठ भिजत ठेवायचे आहे. तुम्हाला चोवीस तासही तुम्ही पीठ ठेवू शकता किंवा दोन तीन दिवस तुम्हाला पापड लाटायला जमले नाही तरी पीठ काही खराब होणार नाही. आठवडाभर पापडाचे पीठ अजिबात खराब होत नाही.
अशा पद्धतीने तुम्ही काही ट्रिक्स आहेत.
फक्त थोडेसे काही वेळ हवेसाठी पीठ उघडे करून ठेवायचे.
तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे पापड एकदम कुरकुरीत खुसखुशीत चौपट फुलणारे बनतील. पांढरे शुभ्र पापड बनवायचे असतील तर ह्या पद्धतीने तुम्ही मसाला बनवून पापडाचे पीठ मळू शकता व पापड लाटायचे एकदम पापड लाटतानाही जड लागणार नाहीत हाताला, कारण की जास्त घट्ट पीठ मळाल तर हाता हात तळ हातन ते खूप दुखतात. म्हणून ह्या क पद्धतीने तुम्ही पापडाचे पीठ मळले तर एकदम छानपैकी पीठ तयार होते. त्यासाठी अशा पद्धतीने पाणी थोडे थोडे करून घालायचे व पापड खारचे पाणी पूर्ण लागणारच आहे, कारण की ते एक तांब्याच आपण पाणी घेतले होते. जास्त पाणी पापड खारच्या पापड खार उकळताना घ्यायचे नाही, कारण की जास्त पाणी झाले तर ते वेस्ट जाऊ शकते व पापडाला चव येऊ शकत नाही. म्हणून एका तांब्यामध्ये एक किलोचे पिठाला पाणी घ्यायचे पापड खार उकळताना व लागले तर थोडेसे वरण घ्यायचे, नाहीतर एक किलोवर एक कपभर पाणी जास्तीत जास्त लागू शकते. त्याच्यामुळे ह्या अशा पद्धतीने तुम्ही कमी थोडे थोडे पाणी घेऊन पापडाचे पीठ मळा, कारण की जास्त पाणी ओतले एकदाच तर पा पीठ पातळ झाले तर पापडाला चव, दुसरे पीठ मिसळले तर पापडाला चव लागणार नाही. त्यामुळे प्रमाणबद्धच पाण्याचे प्रा वापर करा व लागेल तसे थोडेसे पाणी शितोडा घेऊन मग पीठ सर्व एकजीव करून घ्या. पिठाचा असा आपल्याला छानसा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहिलं का तुम्ही किती छानपैकी सर्व गोळा मी बनवला आहे. हे पापडाचे पीठ म्हणजे उडदाच्या डाळीचे पीठ चिकट असते, त्याच्यामुळे पीठ मळताना आपल्या कणकेसारखे हाताला पटकन सुटत नाही, त्याच्यामुळे चिकट चिकट असते. व पापडाचे पीठ मळतानाच काही ट्रिक्स आहेत ज्या तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने फॉलो करा, म्हणजे तुमचे पापड एकदम वर्षभर खाण्यासाठी तयार होतात. अशा पद्धतीने सर्व पीठ एकजीव करून घ्यायचे, असे छान पीठ एकजीव करून घ्यायचे. चांगले दहा मिनिट मी परत पीठ असे परातीमध्ये मळूमळू घेतले, म्हणजे सर्व त्याच्यातल्या गाठी बिटी काय असतील किंवा पीठ कुठे राहिले असेल कोरडे तर ते एकजीव होऊन मिक्स होईल. नंतर अशा पद्धती चांगले दहा मिनिट पीठ मळून घेतल्यानंतर रात्रभर गोळा हा मी असा डब्यामध्ये पॅक बनवून ठेवला होता. दुसऱ्या दिवशी आपल्या तुमच्याकडे पाटावर ओटा नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्येही पीठ थोडे थोडे घेऊन टेचू शकता, पण आमच्या इथं का पाटावर ओटा आहे म्हणून चांगला स्वच्छ धुवून मी त्याच्यावरती थोडे तेल घातले व अशा पद्धतीने टेचायला घेतले. तुम्हाला असे दिसेल की किती पीठ घट्ट दिसते किंवा काय फ्लफी झाले नाही. हे आपल्याला पंधरा मिनिट चांगले टेचून घ्यायचे आहे. टेचले की पीठ त्याच्यामध्ये हवा भरली जाते व पापड पांढरे शुभ्र होतात. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पीठ ठेचून घ्यायचे आहे. पीठ ठेचताना कोणची हलगर्जी करायची नाही की का किंवा कमी पीठ ठेचायचे नाही. चांगले हात दुखेपर्यंत आपल्याला चांगले पीठ ठेचून घ्यायचे आहे.
सुरुवातीला तुम्ही पाहू शकता की पीठ ठेचताना कसे दिसत आहे. हे पाच मिनिट मी एवढे ठेचल्यानंतर असा रंग आला. नंतर अजून जास्त ठेचल्यानंतर पहा, तुम्ही स्वतः पाहू शकताल की कशा पद्धतीने पीठ ठेचायला हे ठेचताना दिसायला लागले आहे. ह्याच काही ट्रिक्स आहेत पीठ मळताना, पीठ ठेचताना. हे आपल्याला पूर्ण आळस न करता प्रोसेस पूर्ण करायची आहे, म्हणजे पापड आपले छानपैकी तयार होतील. अशाच पद्धतीने तुम्ही पीठ ठेचून घ्या. पंधरा मिनिटाच्या अवधीमध्ये मी सर्व पीठ ठेचून घेतले एक किलोचे, कारण की पीठ ठेचायची खूप मेहनत असते. का वरोटा आपण पा पिठाला हाणला की तो लवकर उचलला जात नाही, म्हणून पीठ आपले लवकर ठेचले जात नाही. अशा पद्धतीने मी पंधरा मिनटं पीठ ठेचल्यानंतर तुम्ही स्वतः पाहू शकताल की पिठाचा आकारमान कसा बदलला आहे व पीठ पहिल्यांदा कसे होते व आता कसे झाले आहे. ह्याच ट्रिक्स आहे त्या तुम्हाला पापड लाटताना काही त्रास होणार नाही. अगोदर पंधरा मिनटं त्रास घ्यायचा व नंतर पटापटा सरसर सर्व पापड लाटून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व पीठ ठेचून घ्यायचे. किती छानपैकी फ्लफी असे आपले पीठ तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला पापडाचे पीठ तुम्ही एक किलो करा किंवा दोन किलो किंवा चार किलो, ह्याच पद्धतीने प्रमाण घेऊन परत एकदा तुम्हाला प्रमाण सांगते की किती पिठाला किती पापड खार मिरी लागणार आहे. आता मी एक किलोचे प्रमाण तुम्हाला सांगत आहे. एक किलो उडदाच्या डाळीला आठ पाव मुगाची डाळ घ्यायची, ती दळून आणायची, स्वच्छ करून दळून आणायची. नंतर त्याच्यात पन्नास ग्रॅम पापड खार पाण्यामध्ये उकळायला घालायचा व दोन चमचे मिरी एक किलो पापडाच्या पिठासाठी घ्यायची. त्याच्यामुळे आपल्याला खूप छानपैकी चवीला पापड तयार होतात. एक चमचा मीठ घ्यायचं व अर्धा चमचा हिंग घ्यायचं. एवढेच आपल्याला घरगुती मसाल्यामध्ये सामग्री लागणार आहे. ह्याच पद्धतीने मी व्हिडिओमध्ये जसे दाखवले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पीठ मळून घ्यायचे आहे. ह्या प्रमाणात तुम्ही पापड बनवाल तर खूप छान चविष्ट पापड तयार होतील. अशा पद्धतीने पापडाचे पीठ मळा, ठेचा. नंतर अशा पद्धतीने पापडाचे गोळे बनवून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पीठ हाताने ओढून घ्यायचे आहे. हा ही ही एक प्रोसेस आहे की ह्याच्यामुळे पापड आपले एकदम छानपैकी तयार होतील. ह्याच प्रोसेसने तुम्ही पापडाचे पीठ मळा व अशा पद्धतीने पीठ सर्व ओढून घ्या. एकदम छानपैकी गोळे बनवून होतील तयार. एक किलो पिठाचे सर्व मी असे ओढून ताडून पीठ छानपैकी बनवून घेतले, कारण की हात सारखा सारखा चिकट करण्यापेक्षा एकदा सर्व पीठ तयार करून ठेवायचे. नंतर पोळपुटाला अशा पद्धतीने थोडेसे पीठ लावून हा गोळा चांगला लांबसर असा करून घ्यायचा सापासारखा व नंतर दोऱ्याच्या साहाय्याने एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला ह्या पिठाचे उंडे बनवून घ्यायचे आहेत. पेढ्यासारखेच उंडे एकदम छानपैकी बनतात, हातही चिकट होत नाही किंवा हाताने उंडे गोळे करीत बसायची गरज नाही. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही सर्व पिठाचे एकदाच उंडे करून ठेवा, म्हणजे सारखी झंझट राहणार नाही. कारण की एकदा पापड लाटायला सुरुवात केली की नॉनस्टॉप सर्व पापड लाटून घ्यायचे. एक किलोचे एका दिवसात पापड होऊ शकतात. दुपारचे आपण दहा अकराच्या दरम्यान बसले की सहा वाजता सर्व पापड एक लेडीज लाटू शकते, पण दोन बसल्या तर दोन तीन तासात हे पापड होऊ शकतात. तुमच्या कामानुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही सर्व पापड लाटून दोन दिवस लाटले तरीही चालतील. एकदम छानपैकी असे पीठ बनवा अगोदर, म्हणजे तुमचे पापड एकदम सोप्या पद्धतीने लाटायला तयार होतील. उंडे छानपैकी डब्यामध्ये भरून ठेवायचे. थोडेसे तेल घालायचे तुम्ही घालू शकता, म्हणजे गोळे एकमेकाला चिटकणार नाही. नंतर पोळपाटावरती थोडेसे पीठ लावायचे व नंतर घ्यायचे सर्व पापड लाटायला. एकदम छानपैकी पातळ असे सर्व पापड लाटायचे. जाड लाटले तर थोडेसे दाताखाली क वेगळे टेक्स्चर लाग लागते व पातळ एकदम पातळ लाटले तर एकदम छानपैकी आपले पापड चवीलाही लागतात व खायलाही कुरकुरीत लागतात. पाहिले की तुम्ही मिरीचे प्रमाणे पाहिले का, एकदम योग्य प्रमाणात सर्व घातले आहे, त्याच्यामुळे पीठही छान झाले, दिसायलाही एकदम पापड छानपैकी दिसत आहे. वे विकतच्या पापड मसाल्यासारखेच आपले सर्व पापड घरच्या घरी मसाला बनवून तयार होतात. वाळवायला आपल्याला सर्व पापड एकावरती एक टाकून ठेवायचे व नंतर एक तास फॅनच्या हवेखाली हडकायला ठेवायचे व पहिल्या दिवस तसेच भरून ठेवायचे व दुसऱ्या दिवशी परत आपल्याला सर्व पापड पेपरवरती हांतरून नंतर पूर्ण पापड आपल्याला वाळायला घालायचे आहे. कारण की एका दिवसात पापड चांगला वाळला जात नाही. आपल्याला पापड दोन दिवस थोड्या थोड्या वेळेस हवेमध्ये वाळवत ठेवायचे आहेत. व उन्हातही आपल्याला पापड वाळवण्यासाठी ठेवायचे नाही. घरातच आपल्याला फॅनच्या हवेखाली किंवा फॅन बंद असताना हला वाळवले तरी चालतील. फक्त आपल्याला पापड उन्हामध्ये वाळवायचे नाही. उन्हामध्ये वाळवले की ते लालसर पडतात व चवही वेगळी लागते. त्याच्यामुळे घरातल्या हवेमध्येच आपल्याला पापड सर्व वाळवून ठेवायचे आहे. परत एक महिन्यानंतर परत आपल्याला पापड सर्व फॅनच्या हवेखाली वाळवून ठेवायचे आहे. अशा पद्धतीने सर्व उंडे करून घेतल्यानंतर अजिबात हाताचा चिकटपणा येत नाही, हातालाही चिकट लागत नाही किंवा पापड लाटताना सारखे सारखे उंडे बनवायचाही त्रास होत नाही. तुम्ही पाहू शकताल की एवढ्या गोळ्यामध्ये किती मोठा मी पापड लाटून तयार केला आहे. खायलाही एकदम कुरुम खुसखुशीत लागतो. जास्त जाड ठेवला तर त्याची चव वेगळीच लागते व पातळ पापडाची चव वेगळीच लागते. म्हणून तुमच्या आवडीनुसार तुम्ही.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही पापड जाड किंवा पातळ बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार, ते तुमच्यावरतीच आहे डिपेंड. तुम्हाला लाटण्यासाठी त्रास होत असेल तर तुम्ही थोडेसे जाड ठेवू शकता, पण मला पातळ, आमच्या घरी पातळ पापड आवडतात म्हणून मी सर्व पापड एकदम पातळ लाटून घेतले आहेत. भाजायलाही छानपैकी भाजतात व तळतानाही एकदम पातळ एकदम छानपैकी तळले जातात. अशा पद्धतीने मी सर्व पापड एका दिवसात लाटून घेतले, कारण की एकटीच लाटणारे होते म्हणून मला बाकीचे काम पाहता पाहता एक दिवस लागला. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या माणसानुसार तुम्ही पापडाचे मीठ पीठ मळून एकदम योग्य पद्धतीने अशाच पद्धतीने तुम्ही पापड लाटून घ्या. पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला आहे, पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व समजून जाईल की पापडाचे पीठ दळून कसे आणायचे, मळायचे कसे, ते भिजवायचे कसे, त्याचे ठेचायचे कसे, उंडे कसे बनवायचे, लाटायचे कसे किंवा ते वाळवायचे कसे. हे सर्व ट्रिक्स आहेत, ते तुम्ही नक्कीच फॉलो करा. व मेन म्हणजे तळायची, तळून मस्तपैकी सर्वांनी एन्जॉय करायचे. अशाच माझ्या विविध व्हिडिओसाठी व रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल केले तर नक्कीच सबस्क्राईबही करून जा व एक छोटीशी कमेंटही टाका, म्हणजे मलाही बरे वाटेल. कारण की सर्व काम पाहून व्हिडिओ बनवणं काही सोपी गोष्ट नाही. माझ्यासारखे बरेच यूट्यूबर आहेत, त्यांना तुमच्या सपोर्टची गरज आहे. मलाही सपोर्ट करावा, बाकीच्या व्हिडिओला लोकांनाही सपोर्ट करा. चॅनलवाल्या पाहिलं का किती छानपैकी पातळ आपले पापड लाटून झाले आहे. वाळल्यानंतर एकदम पिवळे धमक पांढरे शुभ्र पापड दिसत आहे. काळपट लालसर अजिबात पडले नाही. नंतर काय कढईमध्ये तेल ठेवायचे व सर्व पापड तळायला घालायचे. अशा पद्धतीने तुम्ही जास्त तेल घातले तर पापड तळण्यास काही अडचण येणार नाही. कमी तेलामध्ये थोडेसे काढूस तर हे होस तर वेळ जातो, म्हणून जास्त तेलामध्येच कमी तावामध्ये तुम्ही सर्व पापड तळून घ्या. पाहिले का तुम्ही प्रमाणे पापडाची साईज किती होती व तळून किती झाली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पापड सर्व बनवा व मस्तपैकी वर्षभर काय दोन वर्ष म्हणला तरी एन्जॉय करू शकताल.
तुम्ही स्वतः पाहू शकाल की कशा पद्धतीने मी घरच्या घरी मसाला बनवून एकदम छानपैकी विकतच्या मसाल्यासारखे पापड बनवले आहे. ह्यात काही ट्रिक्स आहेत, त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचेही पापड एकदम छानपैकी तयार होतील. असे क्रिस्पी असे पापड बनवायचे असेल पातळ तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.